हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की सर्वजण आनंदी आणि व्यवस्थित राहतील आणि स्वामी महाराज तुमच्या सगळ्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करून व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर आता इथे पाहू शकता, आज ना माझे हात वगैरे ना असे खूप स्वेलिंग झाले, म्हणजे खूप सुजलेले आणि डोळे वगैरे पण चेहऱ्यावर नॉर्मल सूज आता दिसत आहे. म्हणजे बऱ्यापैकी चेहऱ्याची सूज कमी झाली होती आणि डोळ्यांची पण, हातांची काही कमी होत नव्हते. मला कसलीच मुवमेंट करायला जास्त जमत नव्हतं. तर त्यामुळे मी फक्त आता स्वयंपाक आणि मुलांचं सगळं आवरून चालले होते दवाखान्यामध्ये, स्वराजला शाळेत सोडल्यानंतर बस स्टॉपला. तर इथे मी हॉस्पिटलला आले आहे, कारण मला काहीच म्हणजे असं वाटलं नव्हतं की आधी साध्या दवाखान्यामध्ये जाऊन ट्रीटमेंट घ्यावी. म्हटलं काय आहे ते एकदाच घेता येईल ट्रीटमेंट, कारण भरपूर त्रास होत होता, त्यात थायरॉईड वगैरे होता, त्याचं चेकअपही करायचं होतं. तर त्यासाठी मी आले होते हॉस्पिटलला. तर इथे मी हॉस्पिटलला केस पेपर वगैरे काढून झालं, त्यानंतर थांबले होते डॉक्टरांना भेटण्यासाठी. तर आता इथे डॉक्टरांना वगैरे भेटून घेतलं. त्यांनी खूप अशा म्हणजे ब्लड टेस्ट दिले, त्या ब्लड टेस्ट करायच्या. तर आज मी काही खाल्लेलंही नव्हतं जास्त आणि मला म्हणजे काहीच जमत नव्हतं, म्हणून मी शांत फक्त बसूनच होते आज म्हणून. आणि माझ्यासोबत मेन कोणी नव्हतं, कारण आई गेलेली आहे बाहेर फिरण्यासाठी, तुम्ही त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. तर त्यामुळे म्हणून मी आज काही ब्लड टेस्ट केलं नाही. मला आईचाही फोन आला, आज काही ब्लड टेस्ट वगैरे काही करू नको. मग ब्लड टेस्ट वगैरे नाही केल्यामुळे पण नॉर्मल समजलं की संधीवाताचा त्रास आहे आणि थायरॉईडची गोळी कंटिन्यू खायची आहे म्हणून. मग त्यानंतर मी आणि ह्या गोष्टी समजल्यानंतर मग मी ते कंटिन्यू केलं. पण आता संधिवातसाठी मला म्हणजे काय करू तेच समजत नव्हतं. ब्लड टेस्ट केल्याशिवाय इथले डॉक्टर काय म्हणजे हे चालूच करणार नव्हते ट्रीटमेंट. मग त्यानंतर परत आईला फोन केला. आई बोलली साध्या दवाखान्यामध्ये, म्हणजे तिने नेहमी जिथे जाते तिथलं नाव सांगितलं, तिथे गेले आणि तिथून मग इंजेक्शन वगैरे घेतले आणि प्लस गोळ्या, परत त्यांचे डोस वगैरे हे सगळे घेतले. आणि त्यानंतर मला जरा घरी आल्यानंतर म्हणजे इंजेक्शनने मला थोडंसं म्हणजे खूप म्हणजे बऱ्यापैकी ॲटलिस्ट 50% तरी मला आराम मिळाला. त्यानंतर मी काम करू शकले. मग घरी आल्यानंतर इथे स्वयंपाक वगैरे केला. आवाज म्यूट ठेवलेला, कारण म्हणजे बाहेरचा बाजूचा आवाज भरपूर येत होता, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे केला, कपडे वगैरे हे सगळ्या गोष्टी मी घरी आल्यानंतर किंवा म्हणजे दवाखान्यातून घरी आल्यानंतर केल्या, इंजेक्शन घेतल्यानंतर. मॉल आहे सीवूडला, तर तिथे गेलो. तर तिथं डायनोवर्सला म्हणजे ते डायनोवर्सचे की ते लँड उभारल्यासारखं उभारलेलं होतं आणि तिथे तिकीट काउंटरला मग तिकीट वगैरे काढले आणि त्यानंतर मुलांना आतमध्ये वगैरे घेऊन गेलो आणि त्यावर राईड केली. त्यावर ज्या राईड केल्या त्या तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दिसतील, कारण आता माझ्याकडे मोठ्या व्हिडिओमध्ये मी ते काही राईड्स घेतल्या नाहीत मुलांच्या. फक्त स्वराज हे ते डायनासोरच्या तोंडामध्ये बसले तेवढेच घेतलेले आहे. आणि डायनोसोर्सचं म्हणजे इतका छान असं म्हणजे त्यांनी जसे पहिले डायनोसोर्स होते अगदी असं जिवंत वाटणारं असं तिथं म्हणजे स्टेज उभा केलेला आहे तो. आणि एकदम असे जिवंत डायनोसॉर असल्यासारखे अगदी ते श्वास घेत आहेत इथपर्यंत त्यांचे पोट वगैरे सुद्धा हलके वर खाली होत आहेत असं म्हणजे आहे तिथे. मी जवळून पाहिलेलं आहे पण तेवढं कॅमेऱ्यात कॅप्चर झालेलं नाही आहे. ते हे पाहू शकता, हे असे डायनोसॉरचे स्टॅच्यू उभे केले आहेत, पण हे स्टॅच्यू नसता चालते बोलते डायनोसॉर असल्यासारखे आहे, ते मशीनने केले असतील. बट इथे हिंदवी मात्र खूप घाबरत होती हा पाठचा डायनोसॉर ज्यावेळेस तोंड हलवत होता त्यावेळेस. आणि बघायला खूप छान असं वाटत होतं, आपण जिवंत डायनोसॉरच्या जंगलामध्ये आलो असं फील येत होता.
व्हिडिओ काढते. हो माहिती आहे. हो, त्यांचे डोळे पण.
तर अशा पद्धतीने हे सगळे आहेत तिथे डायनासोर. तर मुलांना खूप फ्रेश वाटलं जरा त्याच्यामुळे, कारण मी आजारी होते त्याच्यामुळे त्यांना कुठे बाहेरही घेऊन जाऊ शकत नव्हते, काहीच नव्हते आणि त्यामुळे मुलं पण नाराज होते. पण आज हे लवकर घरी आले त्यामुळे मग जरा मुलांच्या चेहऱ्यावर हसू पाहायला मिळालं. आणि तिथून बाहेर पडताना हे आम्हाला डायनोवर्स नावाचं हे किचन दिलं त्या लोकांनी आणि तिथून आम्ही निघालो मग परत घरी. घरी येताना मात्र हिंदवी जाऊ की नको, येऊ की नको घरी असं तिचं चाललेलं, ती परत रिटर्न रिटर्न फिरत होती.
आणि तिथून बाहेर आल्यानंतर मुलांची फरमाईश होती काहीतरी खाऊया. तर म्हटलं स्वयंपाक तर घरी बनवून आलेले, तर म्हणून लाईट खायचाच विचार केला. तर इथे फक्त चायनीज भेळ आणि जरा त्यांनी मंचुरियन वगैरे असं घेतलं आणि घरी आलो. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.